फक्त चुकीचं माहिती असल्याशिवाय कुठल्याही गोष्टीला या ठिकाणी प्राधान्य देऊ नका.
कारण त्यांच्या उंच्या किती आहेत ती त्यांच्या कमेंटवरनं दिसतेत दादा.
तर मित्रांनो, आपण आलोय पेडगावच्या मैदानावर आणि पेडगावच्या मैदानावर मित्रांनो ही बैलगाडी क्षेत्रातली पंढरी आणि पुढे जर बघितलं तर देवानंच एक प्रकारे डोंगर कसा निर्माण केला आणि आता डोंगर दिसतोय त्यापेक्षा ज्यावेळेस पब्लिक असतं त्यावेळेस ही फाटी अं, एक म, म्हणतात ना पंढरीपुरात गेल्यासारखं वाटतं. आणि इथं बैलगाडी क्षेत्रातली पंढरी आहे मित्रांनो आणि त्या फाटीवर आलोय मित्रांनो. आणि बघू शकता अं, मोरे सरकार काय सांगचाल अं, ह्या फाटीचा इतिहास काय सांगचाल पहिली गोष्ट?
फाटीचा इतिहास म्हणजे या फाटीवरती प्रेम करणारे महाराष्ट्रातील असंख्य बैलगाडी मालक, चालक आणि शौकीन यांचं सर्वांचं या फाटीवरती प्रेम आहे. म्हणून या फाटीला स्वरूप ज्यावेळेला आता अ, पंढरपुराकडं पायवारी आता चालू होती त्याच टायमिंगमध्ये अ, बैलगाडी शर्यत क्षेत्रातली सगळे बैलगाडी मालक आवर्जून आणि सगळ्यांचे पाय एकवीस तारखेला या मैदानाकडे ओढ- ओढले जातात, अशी या ठिकाणी ही पेडगावकरांची पंढरी आहे.
बरं, आता अं, कसं नियोजन असणार आहे आणि कोण कोण कसे बक्षीस भेटणार आहे ते कसे काय?
नाही, बक्षीस आपण अ, जाहिरातीवरती यात्रा कमिटीचे आपले गावचे आपण घोषित केलेलीच आहेत. त्या व्यतिरिक्त असंख्य जणांनी या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पेडगावकरांच्या वरती प्रेम आहे, त्यांनी या ठिकाणी असंख्य जणांनी बक्षीस दिलेले आहेत, सन्मान चिन्ह दिलेले आहेत, अ, पैशाच्या स्वरूपात अ, बक्षिसं दिलेले आहेत. त्यातलेच या ठिकाणी आपल्या समोर या ठिकाणी दादा उपस्थित आहेत. अ, दादांची एक वेगळी संकल्पना आणि दादांचं या मैदानावरचं प्रेम अ, सांगायची सर्वांना गरज नाही. सगळे या ठिकाणी दरवर्षी आपण दादा मैदानाच्या आधी येत चालू म्हणजे आदल्या दिवशी मैदान असेल, एकवीस तारखेला मैदान असेल तर वीस तारखेला आवर्जून उपस्थित राहत असतात. याही वर्षी फक्त एक दिवस अ, आधी आलेत. अ, जर वेळा काय नाही काहीतरी त्यांच्या मनात संकल्पना असते, अ, आमच्यावरती प्रेमाना, पेडगावकरांच्यावरती प्रेमाना. आणि दादांनी बोलल्याप्रमाणे दादा बोलले होते की माझ्याकडून फुल नाही फुलाची पाकळी, जो बैलगाडी मला गेल्या वर्षी जसा बकासूरनं आदल्या दिवशी एकवीसला आणि बावीसला एक एक नंबर करेल केला होता, तसाच या वर्षी जर एखादा बैल आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी जर एक एक नंबर केला तर त्या बैलगाडी मालकांना दीड लाख रुपये ते म्हणत होते द्यायचं, परंतु आम्ही म्हणलं नाही दीड लाख नको, एक लाख रुपये आपण त्या बैलगाडी मालकांना देऊया. आणि आम्ही जस दादा जसे बोलले ते या ठिकाणी बाईटमध्ये बऱ्याच ठिकाणी बोलल्यानंतर दादा आज या ठिकाणी प्रत्यक्षात पैसे घेऊन उपस्थित आहेत की नाही हे आधी आपलं काय असेल म्हणजे ब- बऱ्याच जणांचं असं असतं की बोलायचं आणि ते हे करायचं, पण तसं नाही.
तर आता अनेक मैदानावर पण अं, सरकार पुकारलं जातंय की ह्या बैलांनी एक नंबर केला किंवा त्या बैलांनी एक नंबर केला तर आपापल्या म्हणजे एक प्रकारे त्याविषयी कमिटीचं काय म्हणणं आहे?
नाही, त्या विषय कमिटीनं अ, अंगावरती अजिबात घेतलेच नाही. कुठल्याही ब- आयोजक म्हणजे जे देणार आहेत ते आम्ही यात्रा कमिटी कधीच अंगावरती घेत नाही. फक्त हा वेगळा उपक्रम आहे, म्हणजे जे यात्रा कमिटीचं बक्षीस आहे ते वेगळं आहे आणि हे वेगळं आहे. हे फक्त या ठिकाणी प्रोत्साहन म्हणून म्हणलं तरी चालेल. बैलगाडी मालकांना एक सलग दोन दिवस पळून एक नंबर करणं आताच्या काळात या ठिकाणी अशक्य गोष्ट आहे. ते कुठेतरी शक्य होण्यासाठी हे प्रोत्साहन म्हणलं तरी चालेल.
बघा मित्रांनो, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, अनेक लोकांच्या कमेंट पण आला आली आहे मित्रांनो, पण दादाच दादा दादाला ज्यांनी जवळ येऊन बघितलं त्यांना कळ दादा काय येतं. मला वाटतंय अं, दादानी मला वाटते बक्षीस एक लाख रुपये आत्ता आणलेत आणि अं, ही बघू शकता मित्रांनो. आणि अं, मला सांगा अं, दादा, अनेक लोकांचा असा प्रश्न आला की अं, एवढं सोपं नाही दोन वर्ष एक नंबर करायला, पण दादांचं म्हणणं काय येतं की दोन दोन वर- एक नंबर जरी नाही केला तरी पण बक्षीस तिथं जमा केले.
नाही, बक्षीस जमा केले आणि बक्षीस जमा केल्यानंतर या ठिकाणी आमची आम्ही दादांना जवळून अनुभवलेलं आहे. कारण बैलगाडी शर्यत क्षेत्रात पैसा हा सर्वस्व आहे. जर या ठिकाणी बैलगाडी मालक जर सलग दोन मैदानात एक नंबर नाही केला तर ते बक्षीस यात्रा कमिटीने दिलेलं आहे. यात्रा कमिटीनं मग ते कुठं वापरायचं ते यात्रा कमिटीनं सांगायचं असंच त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळं जरी सलग दोन दिवस एक नंबर नाही केला तरी ते बक्षीस या ठिकाणी आम्ही यात्रा कमिटीच्या मार्फत फायनलला जे बैलगाडी मालक आदल्या दिवशीचे दहा दुसऱ्या दिवशीचे दहा वीस बैलगाडी मालक आहे त्या वीस बैलगाडी मालकांना प्रत्येकी पाच पाच हजार रुपये या ठिकाणी ती वाढ करून देण्यात येतील.
बघा मित्रांनो, की अनेक लोकांचं असं म्हणणं आलं की बाबा हे एवढं सोपं नाही की दादानं आपलं अं, जर नाही झालं तर दादापाशी पैसे राहतील एक लाख रुपये. पण दादाने काय केलं, एक लाख रुपये अं, कमिटीच्या हवाले केलं आणि ज्यावेळेस कमिटीनं पण चांगला निर्णय घेतला, वीस गाड्या मालकांना पाच पाच हजार रुपये ते एक लाख रुपये देऊन टाकणार. दा- अं, दादा मला सांगा काय ह्या मैदानाविषयी सांगचाल आणि तुमचं प्रेम ह्या मैदानावर वेगळंच आहे.
ह्या मैदानाबद्दल अ, खूप आपुलकी, जिव्हाळ्याचं नातं आहे माझे या ह्या मैदानाबद्दल. अ, ही- आमचा बैलगाडी क्षेत्रातला जो उगम आहे किंवा आमचं जे नाव झालं ते ह्या पेडगाव आणि पेडगावच्या सुलतानमुळे, म्हणजे सुनील मोरेंच्या जो बैल दिला त्यामुळे. आणि म्हणून आम्हाला ह्या मैदानाबद्दल कायम आपुलकी, प्रेम, म्हणजे आमच्या बोलतो ना हृदयाजवळ असणारं मैदान, म्हणून आम्ही यांच्याकडे कायम बघत असतोय.
तर आता मला सांगा, अं, मैदानाचे जर बघितलं तुम्ही एक प्रकारे आपण बाहेर किती पण सवारी केली किंवा काय केलं, पण इथं जर ज्यावेळेस आपण पेडगावचं मैदान बघतो तेव्हा वाटतं कुठेतरी म्हणजे पंढरी बघितली आणि कसं होतं हे वेगळंच आहे.
अ, ज्या वेळा तुम्ही एकवीस आणि बावीस तारखेचं ज्यावेळा मैदानाला जे लोक उपस्थित असतात आणि बा- मैदानावर येतात बैलगाडी मालक, शौकीन चालक मालक सगळेच, त्यावेळा जो तुम्ही इथला म्हणजे माहोल बघचाल ना, एवढा खेळीमेळीचा माहोल असतो आणि लोक या मैदानाकडे बघताना कॉम्पिटिशन, ईर्ष्या किंवा काही न बघता एक आपलं जे म्हणजे म्हणजे प्रेमाचा खेळ म्हणतो ना, तसं या मैदानाकडे बघितलं जातं. इथं ईर्ष्या वगैरे काही केली जात नाही. इथं फक्त आपली गाडी कशी बाबा ग- गटाला घासाघासी केली तरी बैलगाडी मालकाला खूप आनंद होतो. गट पास केल्यावर तर सोडणं आणि जेव्हा नंबर करणार तो तर आम- आनंद वेगळाच असणार.
गेल्या वर्षी जर अं, माझा तुम्ही अनुभवला, अं, जवळ बघितलं तुम्ही एक वेगळा आहे.
हो हो.
ही खरंच ही मैदान म्हणजे मित्रांनो खरं सांगू का, गट पास केलाय आम्ही गेल्या वर्षी, ते अजून आम्ही तो व्हिडिओ बघितल्यानंतर आम्हाला समाधान वाटतं एक प्रकारे. सरकार मला सांगा, ए, नोंद कुठं रोग आली का संपली?
नाही, आदतची पण नोंद संपलेली आहे आणि ओपनची पण नोंद संपलेली आहे.
बघा आदतची आणि ओपनची संपली. मला सांगा सरकार, अं, आतापर्यंत किती फोन आलं आणि जर ह्या क- जर तुम्ही हजारची एक हजार एक जर करायचं नसतं तुम्हाला म्हणजे अं, तर किती नोंद झाली असती गाडीची?
नाही, आता आपल्याकडे तास म्हणलं तर तेरा तास अवेलेबल आहेत. नाही म्हणलं तर आपण सोळाशे गाडी म्हणलं तर या ह्याच्यात पळवू शकतो, परंतु नाही आपण एक हजार एक म्हणजे एक एक हजार एक गाडी आपण ओपनची नोंदलेली आहे आणि आदाची सुद्धा एक हजार एकच घ्यायची होती. फक्त अं, एका आमच्या कार्यकर्त्याची चूक झाली की पावती पुस्तक त्याने नेल्यानंतर त्याला अकराशेचं पुस्तक गेलं होतं आणि त्या अकराशे पुस्तकातल्या त्याने पासष्ट पावत्या फाडल्या. फाडल्यानंतर त्या ठिकाणी कळाल्यानंतर आता म्हटलं जाऊ दे, झालंय तर झालंय, अं, घेऊ आपण ऍडजस्ट करू, बक्षिसात वाढ करू आणि त्या अकराशे गाड्या आपण पळवू.
बघा मित्रांनो, पण मला सांगा
आणि आणि असंख्य बैलगाडी मालकांचे इतकं फोन आले. जिंदगीतला माझा पहिला फोन असेल, सकाळी शंभर टक्के फुल चार्ज केला होता. तीन दिवस हा फोन आपल्याला टिकतो, आता सतरा टक्के फक्त फोन राहिला. इतके फोन आलेत, सगळ्यांचं फोन रिसिव्ह करून यांना सगळ्यांना सांगितलं गाड्यांची नोंद पूर्णपणे बंद झालेली. जर सगळ्यांच्या यांच्या जर गाड्या घ्यायचं जर म्हणलं की नाही तर माझा एक अंदाज आता चालू काळातला की अडी दोन ला प्लस म्हणजे अडीच हजारच्या आसपास गाडी नोंद होऊ शकते, एक केरी एक गाडी.
अं, बघा मित्रांनो, कारण अं, सरकारचं दरवर्षी एक वेगळं अं, हे असतं आणि तुम्ही म्हणता पण की बैलगाडी मालकांसाठी काहीतरी वेगळं करता. आता मला सांगा कसं काय गटाला म्हणजे अं, सेमीला अं, दोन नंबर उतरणारा काय
प- पहिल्यापासून तुम्हाला सांगतो की आपण फायनल पद्धत ठेवलेली आहे. दहा दहा गाड्या पळणार आहे, दहा गाड्या ज्या वेळेला पळणार आहे त्यावेळेला अ, जो गट पास होणार आहे त्या बैलगाडी मालकांचा आपण अ, आकर्षक असा सन्मान, मानाचा फेटा बांधून सन्मान चिन्ह देऊन निशाण देऊन सन्मान करणार आहोत. जर यदा कदाचित आता हे एवढे एक मोठं तास मोकळा आहे कडेला, जरी कडेच्या आडेली एक नंबर आणि दहा नंबर तासावली गाडी दोन नंबरला उतरली, दोन नंबरला उतरली तर त्या गाडीनं आपण एक हजार रुपये डिपॉझिट माघार देऊन त्यांचाही सन्मान करणार आहोत.
फक्त कडच ना
कडेच्या, फक्त कडेच्या गाड्या मालकाला दोन नंबर, हा एक आणि दहा नंबर तासावल्या. होईत आपण स- सेमीला काय करणार, सेमीला एक नंबरला जो बसेल तो फायनलला पात्रच आहे. दोन नंबरला उतरणार त्याचाही सन्मान होणार, तीन नंबरचा उतरणार त्याचाही या ठिकाणी रोख रक्कम देऊन सन्मान केला जाणार आहे.
बघा मित्रांनो, अं, तीन नंबरला उतरलं तरी पण अं, सन्मान आहे एक प्रकारे, एक गुलाल आहे म्हणायचं. अं, सरकार मला सांगा तीन नंबरला उतरूया पण हे गुलाल आहे एक प्रकारे या मैदानातला तर थोडक्यात म्हणजे मनात
ग- सन्मान चिन्ह आणि सन्मान करूनच त्यांचा, जसं आता या ठिकाणी अ, नवीन प्रथा चालू झाली, अ, म, दोन नंबर उतरल म्हणजे तो क्वार्टर फायनल आणि तीन नंबरला आज तागायत नाहीच कोणी दिलं, जुन्या काळात देत होते, तसं आपण मेगा म्हटलं तरी चालेल. अ, बैल न पळवता डायरेक्ट आपण त्यांना बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत.
एवढं पण केलं असतं पण मित्रांनो अं, हे एवढं मैदान उरकणं म्हणजे एवढी मोठी गोष्ट नाही. आता मला सांगा बुवा, काय हो, अं, दादा विषय काय सांगसाल? तुमच्या प्रेम आहे एक प्रकारे पेडगावकर.
अं, दादाविषयी बोलायचं तर आता काय प्रेम अं, शब्दात तर नाही आपण हे करू शकत, व्यक्त करू शकत. दादांचा आशीर्वाद आहे आमच्या पाठीमागे, त्यामुळं आम्हाला पण भरारी यायला काही वाटत नाही. आणि विषय दुसरा आला, दादांनी आत्ताच आमच्याकडं अं, पैसे सुपूर्द केलेले आहेत. अं, ज्याला अजून काय कोणाला काय शंका वाटत असेल त्यांनी येऊन मोजायला काय हरकत नाही किती आहेत ते, नाहीतर परत म्हणायचे आणखीन बनलं वरणं खालनं काय पाचशे लावून दिले का.
कमेंट करणाऱ्यांना काय सांगचाल तुम्ही की बाबा दादांविषयी जर मला सांगा कमेंट केली की बाबा हे स्टंट केलाय तर दादांनी ते तुमच्याकडे दिलं आणि तुम्ही पण चांगला निर्णय घेतला. सरकारचा निर्णय म्हणजे एक नंबर, म्हणजे तुमच्या सगळ्यांचा निर्णय की पाच पाच हजार रुपये जरी शेवटच्या पाच तेवढंच वाढ झालं म्हणजे येणं जाणं निघतंय तेवढं.
हो ते तर आहे. आणि कमेंटवाल्यांसाठी काय नाही, त्यांच्यावर काय लक्ष द्यायची काही गरज नाही, अं, कारण त्यांच्या उंच्या किती आहेत ती त्यांच्या कमेंटवरनं दिसतेत. दादांवर पब्लिसिटी स्टंट करणे आणि असलं बोलणं म्हणजे त्यांच्या उंच्याच त्यातनं ते दाखवते, बाकी काय त्यांच्याबद्दल काय आम्हाला बोलायचं नाही.
इकडं काय हो काय सांगचाल मैदानाविषयी?
मैदान आता काय बैलगाडी क्षेत्रातली पंढरी म्हणून ज्या मैदानाकडे बघितलं जातं, आता आपण आज बघतोय इथे एक पाच पन्नास लोक आहेत, परंतु परवा दिवशी वीस तारखेपासून या ठिकाणी एकवीसला तर पाय ठेवा जागा नसणार आहे. आणि दादांचा विषय चाललाय त्या भागात, तर दादांचं आभार व्यक्त करतो आम्ही पेडगावकर सातेवाडीकरांच्या वतीनं, कारण शिवदडीची फाटे आम्हाला अभिमान वाटतो की आमच्या भागात एक एवढं मोठं मैदान की ज्या मैदानाला महाराष्ट्राच्या नाही तर बाहेरच्या म्हणजे बाहेरच्या राज्यातून सुद्धा बैलगाडी मालक असतील, शौकीन असतील, त्यांचा प्रतिसाद असतो. एवढं मोठं मैदान भरतं. थोडक्यात आपले युट्यूबवाले बघितलं तर आज एक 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 मुलाखती आहेत. दादा जेवढे बिझी शेड्यूल मधून सुद्धा दादा वेळ काढून या ठिकाणी चार पाच दिवस अगोदर आलेत. आणि आज दादांनी जी रक्कम दादांनी जसं बोलली, जसे बोलले ते चालले वृंदा पावली म्हणतो आपण, त्या पद्धतीने दादांनी या ठिकाणी आजच सतरा तारखेला एक लाख रुपये इथं कमिटीच्या हातात दिलेत. कमिटीनं एक लाखात सलग दोन दिवस एक नंबर केला तर ते भेटणारच आहे त्या बैल मालकाला. जर नाही केला तर त्याच्यावर दादांनी सरकारने तोडगा काढला की बाबा दहा दिवस ओपनच्या दहा गाड्या आणि आदतच्या दहा गाड्या,
बघा मित्रांनो, विषय कसा आहे, एक लाख रुपये कशासाठी येतं, जर दोन दिवस जर एक नंबर नाही केला, बघा नाही केला एखाद्यानं तर पाच पाच हजार रुपये ओपनच्या वीस गाड्यांना वीस गाड्यांना वीस
ज्या काय गाड्या असतील त्या गाड्यावर रिटर्न करायचं.
ओपनच्या दहा आणि आदतच्या दहा गाड्या, दोन्ही गाड्यांना दो, दोन्ही दिवसाच्या दहा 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 वीस गाड्यांना पाच पाच हजार रुपये दोन्ही ठिकाणी सर एक्स्ट्रा देणार, त्यात बक्षात वाढ करून दिले जातील ते.
बघा चला मित्रांनो बघा सरकार हितपर्यंत यायला की काय सांगचाल?
आणि एक मुद्दा आता बरेच जण म्हणतील मग ओपनचं मैदान एकवीसला बावीस नंतर कळणार आहे, दोन दिवस एक नेला का, तर ते एकवीसचे जे बैलगाडी मालक दहा असतील, जरी दोन सलग दोन दिवस एक नंबर केला नाही तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ते ओपनच्या दहा बैलगाडी मालकांचे पैसे ऑनलाईन या ठिकाणी पाच पाच हजार मारले जातील. फक्त चुकीचं माहिती असल्याशिवाय कुठल्याही गोष्टीला या ठिकाणी प्राधान्य देऊ नका आणि चुकीच्या कमेंट करू नका. पहिलं त्याचा माहिती घ्या, त्याची शहानिशा करा आणि नंतरच बोला.
बर सरकार शेतपर्यंत यायला किंवा हा प्रवास सुखाचा नाही आणि कसं होतं, आपल्या घरात एक लग्न उलगाडायचं म्हटलं तर किती अं, हे असतं आणि आज तुम्ही एवढा मोठा म्हणजे हे अं, शक्य नाही एवढं मोठं मैदान हे करणं, हिंदकेसरीपर्यंत जाणं.
नाही, सगळ्या गोष्टी असं की जसं आता लग्न करायचं म्हटलं तरी मस्त मुलगा चांगला गोरा पान दिसतोय, परंतु आता मुली मिळतात का? नाहीत मिळत. जरी त्याचं करतोय तो कसलंही असलं तरी या ठिकाणी लग्नाचा प्रॉब्लेम येतोय येतोय. तसं आता मैदान घेत असताना मैदान पार पाडणं इतकी बेकार परिस्थिती झालेली आहे. असंख्य बैलगाडी मालकाने आताच उदाहरण सांगतो, आमची गाडी नोंद झाली नाही, नोंद झाली नाही, नोंद झाली. आपण बाईटमध्ये सुद्धा सांगितलं होतं बारा तारखेला, दहा तारखेला आपण नोंद घेणार होतो, परंतु बारा तारखेला मैदान असल्यामुळे म्हणलं मोठ्यांचे पैरे होतील, लहान ब- बैलगाडी मालक मागं राहील, म्हणून आपण दहाची बारा तारखेपर्यंत नोंद केली. आणि बारा तारखेपासून म्हणलं जोपर्यंत गाड्यांची कोटा पूर्ण होत नाही तोपर्यंत नोंद राहील, त्यानंतर नोंद बंद होईल. आत्ताच्या घडीला जवळचेच आसपासचे बैलगाडी मालक गाड्या नोंद करायचे राहिले आणि त्यांचा असंख्य फोन येतात, अहो आम्ही शेजारी, आमची तरी घ्या, आमची तरी घ्या. म्हणजे इतके जणांना तोंड द्यायला लागतंय. माझ्या जिंदगीतला सांगतोय काय, हा फोन पहिल्यांदा एवढा मी वापरला असेल एवढ्या फोनला, आणि सगळ्यांना मी उत्तर दिलेलं आहे, बाबा नाही आपल्याकडे जेवढ्या गाड्या आहेत आपण एक हजार एक तर का एक हजार एकच आपण गाडी ओपनला पळवणार आहोत. अ, त्याबद्दल या ठिकाणी परत एकदा अ, आता तुमच्या चॅनलवरती आता बाहेर चालूच आहे, तर फक्त बैलगाडी मालकाने समजून घ्या, पुढल्या वर्षी ही चूक करू नका, ज- वेळेतच आणि गाड्या नोंद करा आणि यात्रा कमिटीला सहकार्य करा.
अं, सरकार एक फक्त सांगा की पहिलं मैदान ज्यावेळेस तुम्ही घडवलं होतं किंवा पहिलं जीवनातलं पहिलं मैदान तुमचं तुम्ही स्वतः अं, हे केलं, तो संघर्ष सांगा.
अ, तो संघर्ष अफाट संघर्ष आहे, त्यावेळेला कोणी नव्हतं. ते मी बोलतच असतो, बैलगाडी शर्यत क्षेत्रात सुद्धा तसं आहे, ज्यावेळेला बैल आपला थोडासा कमी पळतो त्यावेळेला आपलेच घरातले असतात, वय जास्त बैल पळायला लागतो थोडे दोन चारशे टाकतात, परत जास्त बैल पळायला लागतं की आणखीन थोडंसं, आणि परत मोठा बैल होतो तेव्हा अख्खं गाव त्या बैलाच्या मागं पळत असतंय. तसंच आता कंडिशन हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र अ, सुरुवात केल्यापासून आता असंख्य आपण हे गावला मैदान देऊन टाकलेलं आहे. जे करायचं ते गावनं करायचं, इथं व- वैयक्तिक एकट्याचा कोणाचाही संबंध नाही. हे मैदान जे आहे का नाही ते अखंड संपूर्ण पेडगावकर आणि या बैलगाडी क्षेत्रावरती प्रेम करणाऱ्या या सर्व बैलगाडी मालकांचंही मैदान आहे.
सनी शेठ, काय ह्या मैदानाविषयी काय सांगता?
ह्या मैदानाविषयी म्हणजे सांगण्याचं म्हणजे असं बोलण्यासारखंच काय राहिलं नाही ह्या मैदानाबद्दल. एवढ्या मैदानाचं म्हणजे अं, लोकांच्या बद्दल खरं ह्या मैदानाला बैलगाडी मालकांना सामान्य जनतेने खरं हिंद केसरीचा मान ह्या बैलगाडीला म्हणजे मैदानाला दिला.
म्हणजे लोकांच्या मनातलं हिंदकेसरी मैदान.
हा, लोकांच्या मनातलं हिंद केसरी मैदान आहे.
बरं मित्रांनो, चला बघा, अं, खरंच अं, ज्यावेळेस एकवीस बावीस मैदान एकवीस बावीसला लोक येते ती तेव्हा खरोखर वाटतं की आपण पंढरी अं, बैलगाडी क्षेत्रातल्या पंढरीत आलोय. आणि धन्यवाद.